Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
आज आम्ही मुदखेड तालुका चोर पिंपळकोठा हा गावामध्ये आलेलो आहोत. एका शेतकऱ्याचा ऊस जळून खाक झाला, तर आम्हाला माहिती कळताच आम्ही इथं येऊन मौक्यावर बघले की खरंच हा ऊस जळून खाक झाला, परंतु निष्काळजीपणा कोणामुळे झाला? MSCB तर झाला, MSCBचा एक पोल आडवा पडला, त्याच्यामुळे याच्यामध्ये आग लागली. परंतु याचा एक असा मोठा विषय आहे की हा ऊस जायचा वेळ होती, ऑक्टोबरची जायची वेळ होती, परंतु भाऊराव साखर कारखान्याने हा ऊस घेऊन गेला नाही. घेऊन गेल्यामुळे हे शेतकऱ्याचा मोठा नुकसान झाला. खरंच भाऊराव साखर कारखान्याच्या निष्काळजीमुळं हा शेतकऱ्याचा नुकसान झाला. शेतकऱ्यांना वारंवार असंच सोडून टाकता की शेतकऱ्याचा ऊसची वेळ आली, तारीख आली तर बी ऊस घेऊन जात नाही, 4-4 महिने ऊस घेऊन जात नाही. आता हे शेतकरी मारुतराव बिचेवार आहे, त्यांच्या आपण जाणून घेऊ की आपल्याला काय काय त्रास झाली.
या ठिकाणी आताच आमची लोडशेडिंगमुळं लाईटची 2 वाजता जायची, सकाळी 6 ते 2ची या शेतीच्या लाईटची बारी होती. आमच्या गावामध्ये 7 दिवसापासून अखंड हरिनाम सप्त्याचं नियोजन केलं होतं आणि या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी काल्याचं कीर्तन ऐकून जेवणाच्या पंक्ती बसलेल्या हे होत्या. अचानक MSCBचा पोल आमच्या वावरातला वाकून कॅनलच्या पाण्यामुळं झुकल्या गेला आणि आमच्या शेतात आमच्या 4 ते 5 एकर ऊसाची जळून खाक झाली. या ठिकाणी अनेकदा आम्ही भाऊराव कारखान्याचे सभासद असल्यामुळे आमची सप्टेंबर एंड आणि ऑक्टोबरच्या नोंदी आहेत. या ठिकाणी आम्ही अनेकदा कारखान्याच्या कर्मचाऱ्याकडे विनंती केली, पण त्यांनी काय आमचा वेळेवर ऊस नेला नाही. त्यामुळे MSCBच्या या खांबातून आग लागून आमचा ऊस या ठिकाणी खाक झालेला आहे.
आपण ऊस जळून गेल्याच्या नंतर कारखान्याच्या कोण्या कोण्या अधिकारीला संपर्क केला?
मी ऊस विकास अधिकारी श्री खानसोळे साहेब यांच्याशी संपर्क केला.
त्यांचाही संपर्क अद्याप होत नव्हता, ते फोन उचलत नव्हते. निरंतर म्हणून चिटबाई आहेत, त्यांचा तर फोन गेल्या 8 दिवसापासून बंदच असते. आम्ही कोणाकडे ही बातमी सांगावं, आम्ही कारखान्याचे सभासद हा म्हणून मी कारखान्याचे सर्वस्व असलेले नरेंद्र दादा चव्हाण यांना फोन केला. त्यांनी लगेच फोनला रिस्पॉन्स देऊन त्यांनी उचलला आणि मी सांगतो तुमची तारीख काय असं सांगण्यात आलं. भाऊराव चव्हाणच्या कारखान्याच्या यंत्रणेमुळं आमचं या ठिकाणी नुकसान झालं. या ठिकाणी अनेक गावटोळ्यात 3 असताना सुद्धा आमच्या नोंदी येऊन मनमान्य खोडेसुद्धा तोडले गेले, त्याचीच आम्हाला खंत वाटते. एवढं मी या ठिकाणी सांगतो.
खरंच तुम्ही अधिकाऱ्याशी संपर्क साधला. आता आपण सांगितलं की एका अधिकाऱ्याचा मोबाईलच 8 दिवसापासून बंद आहे. आता एवढं शेतकरीचं एवढं काही नुकसान झाला तर अधिकारीचा मोबाईलच बंद असला तर शेतकऱ्याचं समाधान कसं होईल? याचं खरंच बघच आहे की भाऊराव साखर कारखान्याचे जे कर्मचारी आहे ते खरंच निष्काळजीपणा करत आहे, त्याच्यामुळेच एवढं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. Deccan Saveraहून अब्दुल रजाक, मुदखेड, महाराष्ट्र, नांदेड.